हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 12 एप्रिल, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री घराच्या उंबरठ्यावर जाळा या 3 वस्तू, त्यामुळे घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. 7 पिढ्यांचा दारिद्र्य, नजरबाधा, पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या वस्तू घराच्या उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज रात्री करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. पण अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होतं. कापुराचा धूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, तर तो पूजा स्थानाला किंवा घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करते. जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती कापुरासोबत काही वस्तू जाळतो तेव्हा सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि त्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी या नष्ट होतात. तसेच हा उपाय घरात केल्यामुळे घरातील पितृदोष सुद्धा दूर होतो.
तसेच घरातील मुलांची चिडचिड, हट्टीपणा हा सुद्धा कमी होतो. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल आणि त्यांच्यामध्ये जर सतत वादविवाद होत असतील, त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तर तुम्ही हा जो उपाय आहे तर आज संध्याकाळी आवर्जून करा. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, तसेच घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवघरामध्ये लावता तो दिवा लावून तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. तर संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जेव्हा असा दिवा आपण तिथे लावतो तेव्हा आपलं घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये ती अखंड स्वरूपात वास करत असते. पौर्णिमेचा हा दिवस आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये 7 वेळेला येऊन जात असते आणि सायंकाळच्या वेळेमध्ये ती आपल्या घरामध्ये येतेच, म्हणून तिथे सुद्धा एक दिवा लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एखादी प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मातीची पणती असेल तर ती घेतली तरीही चालेल किंवा कापूर जाळण्याचं भांड असेल ते घेतलं तरीही चालेल. यानंतर यामध्ये आपल्याला गाईच्या शेणाची एक गौरी घ्यायची आहे. त्याला शेणकूट असं सुद्धा बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला अगदी 30-40 रुपयांमध्ये या गाईच्या शेणाच्या गौरी ज्या असतात तर त्याचं पॅकेट मिळून जाईल. तर अगदी छोट्या छोट्या आकाराच्या या गोऱ्या असतात आणि याला म्हणजे शेणकुट असतात. तर त्यातील एक वडी तुम्हाला घ्यायची आहे, प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर 5 कापराच्या वड्या तर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर भिजलेल्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला शेणकुटावरती ठेवायच्या आहेत, म्हणजेच गाईच्या शेणाच्या गौरीवरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत 3 अखंड फुलाच्या लवंगा सुद्धा ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये 11 काळे उडीद घ्यायचे आहेत. तर काळे उडीद घ्यायचे आहेत, काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. घरावरनं सुद्धा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा हे काळे उडीद तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. 11 काळे उडीद घ्यायचे आहेत, प्रत्येक वेळेला वेगळे वेगळे घेण्याची गरज नाही. तर 11 काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्या शेणाच्या गौरीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर ही प्लेट घेऊन आपल्याला आपल्या घराचा जो शेवटचा मागचा कोपरा असतो तिथे त्या ठिकाणी जायचं आहे. त्या कोपऱ्यामध्ये ही प्लेट घेऊन आणि तिथे हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून ही जी प्लेट आहे तर ती घरामध्ये या वस्तूंचा संपूर्ण धूर तुम्हाला फिरवत फिरवत घराच्या मुख्य दरवाजापर्यंत घेऊन यायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या, आपल्या देवघरासमोर सुद्धा हा धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही प्लेट ठेवून द्यायची आहे.
जोपर्यंत यातल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडा विचे हा कुलदेवीचा मंत्र आहे. कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. या ज्या वस्तू आहेत तर त्या जळेपर्यंत तुम्हाला हा नामस्मरण करायचा आहे. तर बघा, त्यानंतर या भांड्यातल्या ज्या वस्तू आहेत तर त्या जळून शांत होतील. तर या गाईच्या शेणाच्या गौरी ज्या आहेत तर त्याची राख तयार होईल. तर ही जी राख आहे तर ती राखेचा एक एक तिलक प्रत्येक घरातल्या व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे. थोडीशी राख जी आहे तर ती आपल्या घराचा मुख्य उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती सुद्धा ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो तसं पाणी टाकून तुम्हाला उंबरठ्यावरती थोडंसं सारवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या प्लेटमध्ये ज्या वस्तू उरलेल्या आहेत तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता, डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा झाडाखाली सुद्धा टाकल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आज चैत्र पौर्णिमेला करायचा आहे. असं म्हटलं जातं की गाईच्या शेणाच्या गौरीवरती कापूर जाळून घरात फिरवल्यामुळे घरातील वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या कधीच येत नाहीत आणि वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच तुम्हाला वाईट स्वप्नांचा त्रास होत असेल तरी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच आपण घरामध्ये कापूर तुपामध्ये भिजवून जेव्हा जाळत असतो तेव्हा पितृदोष जो आहे तर तो शांत होतो, पितृ आपले तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि घरातील दारिद्र्य नजरबाधाही दूर होते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल म्हणजेच हनुमानांचं मंदिर असेल तर आज दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हनुमानांना शेंदूर जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती या दिवशी हनुमानांना मनोभावे अगदी शेंदूर अर्पण करतो तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात भगवान हनुमान हे पूर्ण करत असतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडथळे हे सुद्धा दूर होतात. हनुमानांना साक्षात संकटमोचक असं म्हटलं जातं आणि म्हणून हा जो उपाय आहे तर तो नक्कीच तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे आणि या उपायाचा निश्चितच तुम्हाला फळ हे प्राप्त होईल. सांगितलेले दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत. दोन्ही उपाय तुम्ही न चुकता आजच्या दिवशी करायचा आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.